अक्षय कुमारच्या मुलीसोबत जे काही घडलं ते तुमच्यासोबतही होऊ शकतं. हा व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण हा फक्त अक्षयच्या मुलीचा अनुभव नाहीये, तर आजच्या डिजिटल जगात प्रत्येक घरासाठी एक मोठा धडा आहे. नुकताच अक्षय कुमारनं सायबर क्राईम अवेअरनेस कार्यक्रमात एक धक्कादायक खुलासा केला. त्याची मुलगी ऑनलाईन गेम खेळत होती. गेममध्ये एक ऑप्शन होता चॅटिंग. सुरुवात साध्या गप्पांमधून झाली. मग प्रश्न आला, तू मुलगा आहेस की मुलगी? आणि जेव्हा तिनं उत्तर दिलं, मी मुलगी आहे, तेव्हा समोरच्या व्यक्तीनं थेट तिच्याकडे न्यूड फोटो मागितले. क्षणभरात तिचा जीव घाबरला. घाईघाईनं तिनं मोबाईल स्विच ऑफ केला आणि ही सगळी घटना आईला सांगितली. ही घटना आपल्याला एक मोठा इशारा देते. ऑनलाईन गेम्स, चॅट्स किंवा सोशल मीडियावर आपण कुणाशी बोलतोय हे तुम्हाला कधीच माहीत नसतं. डिजिटल जगात प्रत्येक क्लिक मागे एक धोका लपलेला असतो. अशा घटनेनंतर ब्लॅकमेलिंग आणि खंडणी मागितली जाते आणि पुढे जाऊन आत्महत्या सुद्धा होतात. तुम्हाला धक्का बसेल, पण भारतातील एकूण आत्महत्यांमध्ये 20% आत्महत्या या सायबर क्राईममध्ये होतात. त्यामुळे हा धोका ओळखा आणि सावध राहा, कारण डिजिटल जगात प्रत्येक क्लिकच्या मागे एक सापळा लपलेला असू शकतो. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून कुणाचा तरी जीव वाचेल. आणि माहिती गरजेची वाटली असेल तर संवाद सेतूला फॉलो करा.